श्री स्वामी समर्थ. लवकरच इंग्रजी नवीन वर्ष सुरू होणार आहे आणि इंग्रजी वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांतीचा सण. मकर संक्रांतीचा सण हा अत्यंत खास मानला जातो. खास करून सौभाग्यवती महिलांसाठी या सणाचे विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीपासूनच सूर्याचे उत्तरायण सुरू होते. सूर्य हा धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो. अशा या मकर संक्रांतीच्या दिवशी यंदा काय शुभ असणार आहे, काय अशुभ असणार आहे, मकर संक्रांतीचे वाहन काय असणार आहे, वस्त्र, दिशा, त्याचप्रमाणे संक्रांतीचे फल काय असणार आहे आणि यावर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी कोणता पदार्थ चुकूनही खाऊ नये अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. मकर संक्रांतीच्या दिवशी एकमेकांना तिळगुळ देण्याची सुद्धा परंपरा आहे. या दिवशी एकमेकांना तिळगुळ दिला जातो. याचे शास्त्रीय कारण म्हणजे तीळ आणि गूळ हे उष्ण पदार्थ आहेत आणि शरीराला उष्ण व स्निग्ध पदार्थाची गरज असते. या सणाला हलव्याचे दागिने व काळे वस्त्र घालण्याची सुद्धा परंपरा आहे. लग्नानंतर पहिल्या संक्रांतीला विवाहित सुनेला हलव्याचे दागिने घातले जातात. त्याचप्रमाणे लहान मुलांचे सुद्धा हलव्याचे दागिने घालून कौतुक केले जाते, त्यांचे बोरन्हाण केले जाते. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू, त्याचप्रमाणे लहान मुलांचे बोरन्हाण हे केले जाते. फक्त किंक्रांतीच्या दिवशी म्हणजे संक्रांतीचा दुसरा दिवस जो संक्रांतीची कर असतो, तर या दिवशी मात्र हळदी कुंकू आणि बोरन्हाण करू नये. त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्रानुसार उडदाची डाळ शनीशी संबंधित आहे. त्यामुळे उडीद डाळीची खिचडी जर आपण मकर संक्रांतीच्या दिवशी दान केली तर आपल्याला सूर्यदेव आणि शनिदेवांची कृपा प्राप्त होते. त्याचप्रमाणे तांदूळ हा चंद्राचा, मीठ हे शुक्राचे, हळद ही गुरुची, हिरव्या पालेभाज्या बुधग्रहाचे कारक मानले जातात. मकर संक्रांतीच्या दिवशी जर आपण खिचडी खाल्ली तर आपल्या ग्रहांची स्थिती सुधारते अशी सुद्धा मान्यता आहे. त्याचप्रमाणे या दिवशी दान, स्नान, जप, तप, तर्पण या धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व आहे. या दिवशी केलेल्या दानाचे फळ हे 100 पटीने जास्त असते. या दिवशी शुद्ध तूप आणि घोंगडी दान केल्याने मोक्षाची प्राप्ती सुद्धा होत असते. मकर संक्रांत हा एकमेव असा सण आहे की जो प्रत्येक वर्षी 14 जानेवारीला येत असतो. कधीतरीच मकर संक्रांत ही 13 किंवा 15 जानेवारीला येत असते. यंदाची मकर संक्रांत ही 14 जानेवारी 2026ला असणार आहे. श्री शके 1947ची मकर संक्रांती बुधवार दिनांक 14 जानेवारी म्हणजे शके 1947 पौष कृष्ण 11 रोजी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 दुपारी 3 वाजून 6 मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत असणार आहे. सूर्याचे मकर संक्रमण हे बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे.
वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाईचे फूल घेतलेले असून पायस भक्षण करीत आहे. सर्पजाती आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वार नाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदाय मुहूर्त 30 आहेत. पूर्वेकडून पश्चिमेला जात आहे व वायव्य दिशेला पाहत आहे. संक्रांतीचे फल, संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्वकाळात द्यावयाचे दान, नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान करावे. संक्रांतीच्या काळामध्ये वर्जकामे, दात घासणे, कठोर बोलणे, गवत व वृक्ष तोडणे, गाई म्हशीची धार काढणे या गोष्टी आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत. संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. त्यानंतर ज्या महिला आहेत तर त्या या दिवशी वौसा पूजत असतात. यंदाची जी संक्रांत आहे तर ती पिवळ्या रंगावरती आहे, कारण संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे तर त्या रंगाचे वस्त्र आपण संक्रांतीच्या दिवशी परिधान करू नये असे सांगितले जाते. कारण असे म्हटले जाते की जर आपण संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे त्या रंगाचे वस्त्र परिधान केले तर आपल्यावरती संक्रांत येते. संक्रांत येणे म्हणजे काय, तर आपल्यावरती संकट येऊ शकते, एखादी समस्या आपल्या आयुष्यामध्ये येऊ शकते. त्यामुळे आपल्याला यावर्षी पिवळ्या रंगाचे वस्त्र जे आहे तर ते परिधान करणे वर्ज्य करायचे आहे. पुरुष असतील तर पुरुषांनी सुद्धा पिवळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. महिलांनी पिवळ्या रंगाचा ड्रेस असेल किंवा पिवळ्या रंगाची साडी ही परिधान करू नये. जी लहान मुले आहेत तर त्यांना सुद्धा या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. यावर्षी संक्रांत पिवळ्या रंगावरती असल्याने आपण सोन्याचे दागिने घालावेत का असा प्रश्न सुद्धा आपल्याला पडू शकतो. आपण सोन्याचे दागिने घालू शकतो, कारण संक्रांत जी आहे तर ती पिवळ्या रंगावरती आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे आपल्याला कपड्यांच्या बाबतीत हा नियम पाळायचा आहे. त्याचप्रमाणे आपण केसामध्ये जर गजरा घालणार असू तर आपल्याला यंदा जाईचा गजरा जो आहे तर तो घालणे टाळायचे आहे, कारण यावर्षी संक्रांतीने वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे. आपण मोगऱ्याचा किंवा अबोलीचा गजरा जो आहे तर तो केसामध्ये माळू शकतो. तसेच यंदाच्या संक्रांतीने भूषणार्थ मोती धारण केलेला आहे, त्यामुळे मोत्याचे दागिने परिधान करणे सुद्धा टाळायचे आहे. पिवळ्या रंगावरती संक्रांत असल्यामुळे पूजेमध्ये पिवळ्या रंगाच्या फुलांचा वापर शक्यतो टाळायचा आहे. त्याचप्रमाणे केसामध्ये सुद्धा पिवळ्या रंगाच्या फुलांचा गजरा आपल्याला घालायचा नाही. तसेच यावर्षीची जी संक्रांत आहे तर ती पायस भक्षण करत आहे. पायस म्हणजे खीर, त्यामुळे आपल्याला काहीही झाले तरी संक्रांतीच्या दिवशी खीर जी आहे तर ती चुकूनही खायची नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवला जातो. अनेक लोक छतावरून पतंग उडवून हा सण साजरा करतात.
असे म्हणतात की सूर्याच्या उतरत्या वेळी सूर्यापासून निघणारी किरणे मानवी शरीरावर औषध म्हणून काम करतात, त्यामुळे शरीर निरोगी राहते. तसेच त्रेतायुगात भगवान श्रीरामांनीही आपल्या बंधूसह आणि हनुमानासह या दिवशी पतंग उडवला होता आणि म्हणूनच ही प्रथा पडलेली आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवला जातो. त्याचप्रमाणे एकमेकांना तिळगुळ हा सुद्धा दिला जातो. संक्रांती ही एक देवी आहे. लांब ओठ, दीर्घ नाक, एक तोंड, 9 भाऊ असलेल्या या देवीने संक्रांतीच्या दिवशी संकरासुराची हत्या केली. प्रत्येक वर्षी तिचे वाहन, शस्त्र, वस्त्र, अवस्था, अलंकार, भक्षण या गोष्टी बदलत असतात. ती एखाद्या वाहनावर बसून एका दिशेकडून दुसऱ्या दिशेकडे जात असते आणि तिसऱ्या दिशेला पाहत असते. ती ज्या दिशेकडून येते त्या दिशेला समृद्धी मिळते, तर ज्या दिशेकडे जाते तेथे संकट येते अशी मान्यता आहे. आणि संक्रांतीने ज्या वस्तू धारण केलेल्या आहेत तर त्या वस्तू नष्ट होतात किंवा महाग होतात अशी सुद्धा समजूत आहे. त्यामुळे संक्रांतीने कोणत्या वस्तू परिधान केलेल्या आहेत, ती कोणत्या वाहनावरून येणार आहे किंवा संक्रांतीचे फल काय असणार आहे, तिने कोणता अलंकार भूषणार्थ परिधान केलेला आहे, तिने कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, तर यावरून प्रत्येक वर्षाची जी संक्रांत आहे तर तो दिवस जो आहे तर तो कोणत्या गोष्टीसाठी शुभ असणार आहे आणि कोणत्या गोष्टीसाठी अशुभ असणार आहे तर हे ठरवले जाते. आणि म्हणूनच यंदाच्या वर्षी आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र जे आहे तर ते परिधान करायचे नाही, त्याचप्रमाणे मोत्याचे दागिने घालायचे नाहीत, तसेच आपल्याला या दिवशी खीर जी आहे तर ती सुद्धा खायची नाही.